स्वामी समर्थ. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वाधिक साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. आपल्या सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दुसरी माळ आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपल्याला एक सेवा करायची. ही सेवा आपल्याला शुक्रवारचीच करायची असते. आपण प्रत्येक महिन्याच्या शुक्रवारी ही सेवा करतो, कोणत्याही शुक्रवारी करू शकतो, पण नवरात्रीमध्ये शुक्रवारी करायची. पुढच्या शुक्रवारी जमली तर त्यांनी पुढच्या शुक्रवारी करा, पण ह्या शुक्रवारीच करा, कारण का पुढच्या शुक्रवारी नवमी आणि अष्टमी एकाच दिवशी आपल्याला भरपूर सेवा करायची. त्या दिवशी कन्यापूजन करायचे, होम हवन करायचे, त्यामुळं वेळ कमी भेटणार नाही. तर आपले पाठही चालू आहेत, आपली भरपूर सेवा चालू आहे. कोणाची कुंजिका स्तोत्र वाचते तर कोण दुर्गाशक्तीचे पाठ करतात, ते चौदा पाठ करतात, कोण सात, कोण नऊ, कोण कनकधारा स्तोत्र वाचतंय, कोण सिद्धकुंजिका स्तोत्राचाही पाठ करतं. म्हणजे प्रत्येकाची वेगळी सेवा चालू आहे, जे तो आपल्या परीने सेवा करतो. आज आपल्याला काय करायचंय, आज आपल्याला आजच्या दिवस ही सेवा करायची. काय करायचंय, तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या, फुलाच्या अकरा लवंगा, अख्ख्या लवंगा घ्यायच्या, एक एक लवंग हातात धरायचे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. महालक्ष्मी अष्टकम आपल्या सर्वांना माहिती आहे. महालक्ष्मी अष्टकम हे गुरुवारचे महा महालक्ष्मी महिन्याचे गुरुवार आहे, त्या महालक्ष्मीच्या पुस्तकातही तुम्हाला भेटेल किंवा वैभवलक्ष्मीच्या पुस्तकातही महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला भेटेल. तो एक चौरंग ठेवायचा, तिथे घीचा दिवा लावायचा, तिथे तुम्हाला हात एक हात एका हातात उजव्या हातामध्ये एक लवंग ठेवायची, महालक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम म्हणायचा, ती लवंग ठेवायची, दुसरी लवंग हातात धरायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. असं तुम्हाला अकरा वेळा करायचं. ते लवंगा तुम्ही थोड्या वेळ तुमच्या देवीजवळ, कुलदेवीजवळ ठेवा, तुमच्या घटाजवळ ठेवला तरी चालेल. आणि नंतर त्या लवंगा काय करा तुम्ही, त्या लवंगा तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या किंवा तुमच्या पाकिटामध्ये दोन ठेवल्या तरी चालेल, दोन दोन, आणि बाकी लवंगा तुम्ही तिजोरी तुमच्या एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून ठेवा. आणि पुढच्या शुक पुढच्या महिन्याच्या शुक्रवारी, पुढच्या महिन्यात कोणत्याही म्हणजे नोव्हेंबरमध्ये कोणत्याही शुक्रवारी तुम्ही परत ती हा सेम ही सेवा तुम्हाला परत करायची आहे. आणि त्या लवंगा आहेत त्या काय करायच्या, म्हणजे आपण अगोदर पाकिटात ठेवल्यात, कपाटात ठेवल्या त्या तिजोरीमध्ये, त्या लवंगा काढायच्या. त्या तुम्ही दोन कापूर, भीमसेन कापूरचे दोन तुकडे घ्यायचे, त्या कापूरवरती तुम्ही लवंगा ठेवायच्या आणि त्या जाळायच्या. आणि जाळताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जप करायचा. असं तुम्ही करायचं. ह्या लवंगांची खूप प्रभावशाली सेवा आहे, ह्यांनी खूप फायदा होतो. मी हे उपाय करते तर मला खूप चांगला अनुभव आलाय. म्हणजे बोलतो ना आपण एक लक्ष्मी स्थिर राहू, त्यासाठी हा उपाय करायचा, घरातून लक्ष्मीसाठी उपाय करायचा आणि महालक्ष्मी अष्टकम वाचायचं. आणि जमलं असं तुम्ही सोळा वेळा एका बैठकीत सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम नक्की म्हणा. खूप सोपं आहे, का खूप मोठं नाही, अवघड आहे, छोटंसं आहे, आठ ओव्यांचंच आहे. फलश्रुती पाहिजे सोळा वेळा म्हणा तुम्ही, पंधरा वेळा फक्त आठ वेळा तुम्ही म्हणा आणि सोळा वेळा तुम्ही एकदा फलश्रुती म्हणा. आणि जेव्हा अकरा वेळा म्हणतात अकरा लवंग घेऊन, त्यावेळेस तसं केलं तरी चालेल, काही अडचण नाही. सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधी करा, तुम्हाला वेळ भेटेल त्या तशी करा. घरच्या कुलस्त्रीनी करायची किंवा पुरुषांनी जरी केली तरी काय अडचण नाही आहे, त्यांनी केली तरी चालेल, तुम्ही केली तरी चालेल, ती सेवा कोणी करू शकतो. आणि त्या लवंगा तुम्ही तुमची मुलं कमवत असेल तर त्यांच्या पाकिटात ठेवली तरी चालेल, तुमच्या पाकिटात ठेवली तरी चालेल. आणि बाकीचे जे आहे ते तिजोरीत ठेवा. आणि प्रत्येक महिन्यात त्या लवंगा तुम्ही नक्की चेंज करत राहा आणि त्यांचा प्रभाव तुम्ही नक्की जाणवतो. ही सेवा नक्की करा, खूप चांगली सेवा आहे, याचे चांगले फल तुम्हाला भेटतील. श्री स्वामी समर्थ.